कोणत्याही माइल्ड स्टीलच्या प्लेटचं वजन काढताना आपण माप मोजून त्याचं वजन कसं काढू शकतो बघा. आता माझ्याकडे ही एक एम एसची प्लेट आहे, माइल्ड स्टीलची प्लेट. त्याचं त्याची रुं रुंदी आहे एक पॉईंट पंचवीस मीटर, लांबी आहे दोन पॉईंट पाच मीटर आणि त्याची जाडी आहे पाच मिलीमीटर. तर याच्यावरून आपण त्याचं वजन काढायचं. ते माइल्ड स्टीलच्या प्लेटचं वजन काढताना सर्वात महत्त्वाचं आपल्याला त्याचं त्याची डेन्सिटी माहिती पाहिजे. बघा, जर तुम्ही जी मापं जर घेतलेली जर मापं जर मीटरमध्ये असतील तर त्याची डेन्सिटी सात हजार आठशे पन्नास घ्यायची. जर मापं मिलीमीटरमध्ये असतील तर डेन्सिटी सात पॉईंट पंच्याऐंशी घ्यायची. तर आता त्याचं वजन कसं काढायचं बघा. कोणत्याही प्लेटचं वजन काढताना लांबी गुणुले रुंदी गुणुले जाडी गुणुले त्याची डेन्सिटी घ्यायची. आता माझ्याकडे ही लांबी आहे दोन पॉईंट पाच मीटर, रुंदी आहे एक पॉईंट पंचवीस मीटर आणि त्याची जाडी आहे जी पाच मिलीमीटर म्हणजे झिरो पॉईंट डबल झिरो पाच मीटरमध्ये आलेली ती. आणि त्याचं डेन्सिटी घ्यायची सात हजार पन्नास. ह्याचा गुणाकार करायचा झिरो पॉईंट दोन दोन पॉईंट पाच गुणुले एक पॉईंट पंचवीस गुणुले झिरो पॉईंट डबल झिरो पाच गुणुले सात हजार आठशे पन्नास, तर याचं वजन येतं एकशे बावीस पॉईंट पासष्ट के जी. आता दुसरी पद्धत आहे, जर तुम्ही ह्याचं ही जाडी जर तुम्ही जर मिलीमीटरमध्ये ठेवली आहे अशीच, तर लांबी गुणुले रुंदी गुणुले जाडी गुणुले डेन्सिटी. लांबी घेतली दोन पॉईंट पाच गुणुले रुंदी एक पॉईंट पंचवीस गुणुले जाडी पाच मिलीमीटर गुणुले सात पॉईंट पंच्याऐंशी, तरीसुद्धा याचं वजन येतं एकशे बावीस पॉईंट पासष्ट पासष्ट के जी. तर ह्या बघा, ही जी प्लेट आहे आपली, तर ह्या ह्या प्लेटचं वजन आपल्याला या मापानुसार येतं एकशे बावीस पॉईंट पासष्ट के जी, एकशे बावीस पॉईंट पासष्ट के जी. हे असं झालं याचं वजन बघा, हे असं. ओके.